नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि सगळे कसे आहात? मस्त मजेत ना? तर आता आम्ही निघालो आहे अलिबागला जायला आणि आता आम्ही आलो आहे चर्चगेटला, गेटवे ऑफ इंडियाला. तर आम्ही सगळे फॅमिली आहोत आणि इथून आता आम्ही तिकीट काढली आहे अलिबागला जायची. आधी आम्ही मांडवाला उतरणार फेरी करून, मग तिकडून आम्हाला बस भेटेल, ती आम्हाला अलिबागला पोचवेल. तर या पुढचा ट्रॅव्हल कसा होतो तर कनेक्ट राहा.
पप्पा असू दे, आता नको. नाही नाही.
ही आहे का मालदार? हा,
यांची बस सेवा पण आहे.
ती बघ पुढे येते, बसायचं आता. हे बघ आता सगळ्यांना ना बघ सोया केल्या वाटतं, सगळ्यांना जॅकेट दिले वाटतं बघ.
हा, जॅकेट अलाउडच आहे.
जॅकेट अलाउड केले. त्या लोकांना बोल फोटो काढत अलिबागला जाण्यासाठी. तर इथून आम्ही फेरी पकडणार आहोत आणि इथे आमची फेरी आहे. तर आता रिसेंटली जे ॲक्सिडेंट झाल्यापासून त्याच्यानंतर आता आम्ही जातो आहे आणि सगळ्यांना I think सोय केली आहे, सगळ्यांना जॅकेट देत आहेत. आणि इथे माझे सगळे भावंड आहेत. आणि हू दाखव आता दाखव. <laughs> तर आता आम्ही इथून पुढे जाऊ आणि ही आमची तिकीट. तर पुढचा ट्रॅव्हल कसा होईल तो मी तुम्हाला दाखवते. आणि इथे लाईन लागली आहे. मम्मा तुला का बोलते घाई करायला, तुला बसायला भेटावं म्हणून.
हा बोल, तिकीट आहे आमच्याकडे.
आई वर चला, तू तू हळू चल.
चलो चलो, तिकीट वाला चलो पहिले.
आई इकडे ये,
चला चला लवकर.
इकडे चल.
तिकीट आत में रखो, चलो.
हा लोअर डेक आहे.
असल्यावरती एक तिकीट.
माझा हातच जात नाही. हे काय आहे? हा ओके ओके. हे काय हे? हा हा घालून राहते. चला, तर सगळ्यांना असे सेफ्टीसाठी जॅकेट दिलेत लास्ट इन्सिडेंटमुळे. तर आम्ही सगळ्यांनी जॅकेट घातलंय आणि माझ्या फॅमिलीने सगळ्यांनी घातलंय. आणि आता आम्ही हा अप्पर डेकला, म्हणजे टेन्शन नाही, सेफ्टी आहे फुल. पण या जॅकेटमध्ये मला कळलं नाही अजून काहीतरी हाय. हे का असतं आणि काहीतरी होतं ना, हे बघा, ए, काहीतरी होतं ना रे तुझ्याकडे. हा हे बाई, हे काय तर अं, बघूया. आणि सेफ्टी आणि आमची बोट स्टार्ट होते आणि हा पाठचा सगळा सीन आहे. आमची बोट आहे मालदार आणि ही समोरची दिसते ते पी एन पी आहे आणि ह्या सगळ्या नॉर्मल आहेत. तर हे हे काय ते गोल, हा हे काय आहे?
सोनो सोनो
हा ते माझ्या क्लिपला होतं. इथे माझी ताई आणि भाऊजी दोघं घालत आहे जॅकेट.
एकमेकांना क्लिप बांधून.
मोरया मोरया
होय,
मोरया.
हे क्लिप एकमेकांना बांधा असे म्हणजे.
हे बघ, ह्याला खूप काय आहे, माझ्याकडे काहीच नाहीये.
आहे त्याला सोनू हा वाला उभ ऍडजस्ट करायचा.
नाही, हे बघ ह्याच्याकडे काय काय आहे बघू, दाखव रे.
मला पण आहे ते.
हे काय आहे?
हे बघ, हे बघ, याच्याकडे काय आहे? लाईट आहे, हे लाईट आहे.
फोकस नाही पकडत आहे. हा ही लाईट आहे.
हे बघ, याच्याकडे काहीतरी वेगळं आहे.
सोनू माझ्याकडे पण आहे. लाईट आहे ती.
कशी लावायची?
दिसायला पाण्यात दिसायचे.
पाण्यातच लागते वाटतं.
इथे मम्मी पप्पांनी पण घातले. आई बघा, सगळ्यांनी सेफ्टी केलेली आहे आपापली. तर आम्ही रात्री इथे येते वेळी सकाळी भूक लागणार म्हणून आम्ही थेपले आणि अडवळी आणलेली. बघा आतमध्ये अडवळी आहे. आता भूक लागली कारण आम्ही सकाळी उठलेलो किती वाजता, पाच वाजता उठलो, फटाफट रेडी झालो, सहापर्यंत निघालो आणि चर्चगेटला येऊन आता ही आम्ही फेरी पकडले. आता भूक लागले, काहीच न खाल्लंय. आता आम्ही आमचे फॅमिली आणि आम्ही थेपले एन्जॉय करतो. हम्म. मसाला. तर फायनली आमची सुटलेली आहे फेरी.
तेव्हा तेव्हा बोंबडू नको.
घेतलं हातातून. अजून एक.
लांबवाले घेत आहे. अजून एक का? मी आली का पूर्ण? आली. हे घेतलं घेतलं.
चालेल.
बघा बाळू, खाऊ का खाऊ, खायला घे, खायला खायला.
आला
किती ब कालव असतील ना काढणारे.
डोळे बघ केवढं.
हा.
कालव असतात, कालव.
अगं आई, त्या खांबाला किती कालवं होती, बापरे.
कालव आहेत हा. तीच दिव्या बोलते जर पोचायला असतं तर
हा, तर फायनली आम्ही पोचलोय अलिबागला. आई, कसं वाटलं बोटमध्ये तुला?
भारी वाटलं.
मम्मी जरा घाबरत होती, कारण आता झालेल्या इन्सिडेंटमुळे.
हो,
आम्ही लास्ट टाइम गेलेलो एम टू एमने, पण मम्मी नव्हती, आम्हीच होतो. पण आईला म्हटलं आता आपण चर्चगेटवाल्या फेरीने जाऊया. एम टू एमची रेंज थोडी जास्त आहे पैशाची, तिकीटची. ही आपली आपल्या लेवलप्रमाणे, म्हणजे टू फिफ्टी टू हंड्रेड असं. तर मस्त वाटलं ना?
पक्षी भारी होते ना.
हो, मजा आली. एम टू एमला ही मजा नाही हा ना बाप्पा?
हा.
एम टू एमला पक्षी नाही आहेत. आपल्या चर्चगेटवाल्या फेरीने गेला तर हे पक्ष्यांची मजा घ्यायला भेटेल.
एंटवे
तर आम्ही गेलेलो मालदारने, आता आलो आम्ही अलिबागला. आता मालदारची बस असते, ती आम्ही बस बघतो ना.
हम्म.
बोल ग काहीतरी.
काय बोल, चल आता जा.
काहीच बोलत नाही.
गुलाबी.
तर हे आहेत माझे जिजू आणि माझी ताई. आता जस्ट एक वर्ष झाले लग्नाला, म्हणून आम्ही ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायला जातोय. पार्टी भेटेल ना?
भेटेल ना.
मी आणि ताईने आज असं ट्विन ट्विन केलंय, मस्त सेम सेम घातलंय. फक्त थोडं खालची पॅन्ट चुकीची, बाकी चष्मा, बॅग बिग सेम सेम ना.
ट्विनिंग,
खूप खूप म्हणजे असं पहिले लहानपणी करायचो, जेव्हा मम्मी पप्पा असे सेम सेम कपडे घालायचे.
मॅचिंग कपडे.
त्याच्यानंतर सुटलं, आम्ही आमचे घालायला लागलो, त्याच्यानंतर मॅचिंग नाही झालं. आत्ता झालंय ना, तेव्हा मॅचिंग मॅचिंग घालायचो ना, घागरा बिगरा सगळं मॅचिंग मॅचिंग.
हा मम्मी सेम, सगळं सेम. भांडणं नको ना म्हणून.
हां, आणि हे आमचे तुषार, तुम्हाला ह्याचे इंस्टाग्राम चॅनल बघायला भेटेल. हा आपल्या महाराजांच्या गड किल्ल्यांवर खूप वेळा जातो आणि त्याला खूप आवडतं, तर त्याचं चॅनल नक्की बघा. काय चॅनलचं नाव?
गाडी डॉट तुषार.
घाडी डॉट तुषार, फॉलो नक्की करा. येलंगावर. तर फायनली आम्ही आलेलो आहोत अलिबागला आणि हे हॅशटॅग अलिबाग. नाही मांडवा त्या साईडला बाप्पा, हे अलिबागवाले.
हा, इथे जायचंय.
आपण आता डायरेक्ट अलिबागला आलो, मांडवणला आलो.
काय माहित नाही, मांडवालाच आहोत पप्पा आपण.
आता आलेच होते दहा मिनिटात तर कोणी जाऊ.
तर बस आली आहे ना आई आमची, आता आम्ही बसमध्ये चढतो. लोगो दाखवला, मालदारचीच बस आहे.
तिकीट आहेत ना सोनू?
मग उगाच कोंबडी ना सोनू.
हम्म, उगाच बस भरली. जे एक बस एक बस फुल झाली तर सेकंड बस पण येते, गर्दी करायची गरज नाहीये. आता आम्ही हा ते माहित नाही पण गाडी म्हणजे बस फुल झाल्या आणि बस संपल्या तर मग ती लोक वेगळी गाडी करून देतात, तर टेन्शन नाही ट्रॅव्हलचं.
आणि जर बस फुल झाली तर गाडी करून देतात. हा तो बोलला ताडी गाडी
आता आम्ही बसमध्ये आहोत तर फ्रीमध्ये, म्हणजे जी आम्ही फेरीची तिकीट काढली त्याच्यातच. तर आता आम्ही उतरलो आहे अलिबागला, उतरलो मांडवावरून आणि आता आम्ही लास्ट टाइम जिथे वडापाव खायला गेलेलो तिकडेच थांबलो आहे, कारण तो वडापाव टेस्टी होता. आणि आमच्या दुकान पण लक्षात आहे, तुम्हाला मी दुकान दाखवते सगळं.
ए कांदा भजी पण आहे.
हाच आहे ना?
हा इथेच. काय याच्यात काय वेगळं आहे? हा
याच्यात चुरा दिसतोय मला.
खावा, सगळे गायब झाले. हे मिसळ वडापाव चांगले आहे ना पप्पा?
एक नंबर आहे. इकडे नाश्ता नव्हता ना?
तर आता आम्ही सगळे फायनली पोहोचलो इकडे. मला थोडा हलका बाहेरचा व्ह्यू दाखवते असं. हा असू दे, दिसतोय ट्रान्सपरंट आहे ह्याचा. तर आता आम्ही थोडं फ्रेश होतो कारण थकलो आहे. डायरेक्ट आम्ही अलिबागला उतरलो बसमधून आणि तिकडून आम्ही चौलसाठी टमटम केली. तर त्याचं प्राईज रेट स्टार्टिंगपासून किती काय झालं हे मी तुम्हाला सांगते. आणि आता आम्हाला हा रूम भेटला आहे, दोन बेडरूम आहेत, एक हॉल आहे मस्तपैकी. हे सगळं मी नंतर दाखवते फ्रेश झाल्यावर. तर आम्ही इथे आलो, पोचलो आणि पूलला बघून ॲक्च्युली कंट्रोल होतच नाही, कारण आपल्याला पाण्यात अशी डुबायची खूप इच्छा असते. बाकीच्यांना माहीत नाही पण मला तर खूप इच्छा असते. म्हणून आलो तसंच फटाफट पण नाही केला, फ्रेश झालो, वॉशरूम केले आणि सगळ्यांनी फटाफट चेंज केलं आणि आम्ही तसेच पूलमध्ये आलो. आधी आम्ही पूलमध्ये एन्जॉय करणार आहोत सगळे आणि मगच मी तुम्हाला पूर्ण कॉटेज कसं आहे ते दाखवणार आहे आणि जेवणाला काय आहे ते. आणि आम्ही आलो आहे इथे म्हणजे वसुंधरा कॉटेजमध्ये. ॲक्च्युली मी लास्ट टाईम पण आलेली टू इयर ॲगो, पण तेव्हा पण सेम तसंच आहे आणि त्याच्यापेक्षा अजून बेस्ट झालं आहे. तर तुम्हाला मी दाखवते नंतर बाकी पुढचं काय आणि कसं आहे.
आणि आमच्याकडे एक घाबरी बाई, एक वेल मासा, एक गेंडा मासा, एक मांदेली. मांदेली बघा, आमची मांदेली आहे ही. हा बेल मासा आहे, ही घाबरी मच्छी आहे जे अर्धी पाण्याच्या बाहेर आणि अर्धी पाण्याच्या आत असते. आणि हा ओरडणारा मासा आहे आणि हा फक्त पाण्यात जाऊन बाहेर येणारा मासा आहे आणि तो कुडकुडणारा मासा आहे, करंटवाला मासा. तर आता आम्ही मस्तपैकी पाण्यात भिजलो, एन्जॉय केला आणि आता झाला आहे जेवणाचा टाईम आणि आम्ही जेवायला जातो आहे. तर <coughs> जेवणात काय काय असेल हे मी तुम्हाला दाखवते.
तसंच आहे, तसंच आहे बोलले ते. तू काय व्हेज घेतलं?
काढून दिलं लहान झालं का?
हो.
जेवा जेवा, पोटभर जेवा.
मग घे पीस घे ना, खाते तू चालेल.
मी रात्री खाणार, आता नाही.
म्हणजे भारी आहे हो.
तुकडे दाखव, तुकडे दाखव, तुकडे दाखव बघ.
हे आणि मार्गाशी सोडूक लागला रे.
सुरमई, सुरमई आहे नॉनव्हेजमध्ये सुरमई आणि कोलंबी फ्राय
हे बघ, हे दाखव, हे दाखव, हे बघ चिकन, हे कोलंबी.
दाखवले. तुषार कसं आहे?
भारी.
चांगलं आहे? काय काय आहे जेवणात? <laughs> आणि आणि <laughs>
तुमचे सुरमई, कोळंबी,
वरण.
असं दाखव दाखव आपल्या पब्लिकला काय काय आहे जेवणमध्ये. झूम करते मी.
तिथेच दाखवलं.
टायगर प्रॉन.
बघ, आमच्या तुषारने ताटामध्ये सगळं घेतलंय, व्हेज पण घेतलंय, नॉनव्हेज पण घेतलंय. हा कोलंबीचा रस्सा आहे, ही सुरमई आहे, भेंडीची भाजी, पनीर नाही घेतला तू, डाळ राईस आणि भाकरी पण आहे आणि हे पापड आणि गुलाबजाम.
पनीर
झालं सगळ्यांचं.
तिकडे चल, तिकडे.
चला तर आता आम्ही मस्तपैकी जेवल्यानंतर, पोट भरल्यानंतर आता आम्ही सगळे चाललो आहे रेवदंडा किल्ल्यावर. बघू आता तुषार बोललाय, नक्की तुषार हाय ना किल्ला?
आहे आहे दोन किलोमीटर
हां ठीक आहे. तर आम्ही <laughs> दोन किलोमीटर लास्ट टू इयर सारखं आम्ही बीच शोधत शोधत जसं गेलेलो तसं आता बघू. पण इथून काहीतरी भेटलं पाहिजे रे, इथून बाहेर पडल्यावर असेल ना रे.
रिक्षा.
तर भेटू रेवदंडा किल्ला, बघूया भेटतो आहे. चला.
तुम्ही नाव काढलं का यांनी?
ओके, तर या विला कॉटेजचा टूर मी जास्त दाखवलं नाही, कारण माझ्याकडे आहेत व्हिडिओ. ती लास्ट टाईमचे तुम्हाला मी व्हिडिओ दाखवते, त्याच्यामध्ये कसं तुम्हाला म्हणजे आतमधून कसं आणि काय दाखवता येईल, जे काय काय आहे हे बघता येईल तुम्हाला. तर फक्त जस्ट शॉर्ट टूर देते इथून कसं आणि काय आहे. बाकी मी जो व्हिडिओ आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये अटॅच करते. हा वसुंधरा कॉटेजचा बोर्ड आहे आणि हा वसुंधरा कॉटेज, हा पहिला कॉटेज आहे. असे आतमध्ये तीन चार कॉटेजेस आहेत. त्यातल्या कॉटेजेसचे म्हणजे व्हिडिओ म्हणजे कसे कॉटेजेस आहेत ते मी तुम्हाला दाखवले आहेत ऑलरेडी व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला बोलली मी डिस्क्रिप्शनमध्ये अटॅच करेन, ते अटॅच करून ठेवते. इथून एंट्री आहे आणि ॲक्च्युली मला ही एंट्री खूप आवडते, कारण ग्रीन आहे ना, ग्रीनरी मला खूप आवडते. तर बघा इथे विहीर आहे.
रोहायच्या रोहायच्या भरात थोडा येतो. हे हे बरोबर किती बुडी ना याच्या पुढे जाईल, रोहायच्या पुढे जाईल, भरपूर पुढे.
हा इथे दुसरा कॉटेज आहे. बघा चारी बाजूने हिरवळ आहे ना, झाडे आहेत सुपारीची, म्हणून जरा बरं वाटतं. आणि हा इकडे पूल आहे आणि हे तिसरं रूम्स आहेत आणि हे छोटे मिनी कॉटेज. आणि हा डायनिंग एरिया आहे.
जर इथे ना सुपारीच्या झाड्या असल्यामुळे हा आमचा दर्शन <laughs> चाकू सुपाऱ्या गोळा करायला
पासा किलो सुपारी आहे.
<laughs>
जमा करतोय सगळ्या गोळा. बापरे दर्शन काय करतोय?
तिथे पडलेले आहेत.
पडलेत पण ठीक आहे.
<laughs> भेटले ते घेतले. चल दर्शन नंतर काढूया. चल.
तिकडे येशाल, मी नवीन कॉटेज बघायला जाते.
हा जा जा.
हा यांचा जुना कॉटेज आहे आणि आता त्या लोकांनी नवीन बांधलाय. तो कॉटेज मी तुम्हाला दाखवते. हा थोडा नॅचरलमध्ये आणि तो थोडा हॉटेल टाईपमध्ये आहे, तो सुद्धा दाखवते. तर हा यांचा नवीनवाला कॉटेज आहे आणि छान वाटतोय, म्हणजे असं हॉटेलवाला फील येतोय. ए, रिक्षा आली काय? ही एंट्री ए भारी आहे ना रे.
मस्त आहे, एक नंबर आहे.
तुम्हाला मी आतमधलं दाखव. इथे पण तो बोललेला पण एक्स्ट्रा होते.
मस्त आहे, एक नंबर आहे.
अरे भारी आहे. हो रे चबरा आहे रे. ते काकांना बोललेले वरचे एक्स्ट्रा होते फक्त.
नेक्स्ट टाइम येऊ.
हम्म. तर आता आम्ही सगळे निघालो रेवदंडा किल्ल्याला आणि आता मी रिक्षात एवढे सगळेजण बसलोय. दर्शन
माझं कोपऱ्यात टाकला नाही रे.
दर्शन पाचचा स्पेस असतो त्यात बसलोय आणि इथे आम्ही असे मांडीवर बसले ही आणि इथे दोघं पुढे बसलेत, दाखवते. बापरे दर्शन, आम्ही ना लहानपणी असे बसलेलो पाठी दोघं.
मावला बरोबर ते.
बरं मावला, दिव्या मावली असती.
आई पण आई पण बसायच्या बाजू.
राहुला असं त्या बाजू का.
जवळ आहे.
आणि दोघं असे पुढे बसलेत.
रस्ता नाही बरोबर.
मला मला दे ना गॉगल.
तिकडे चल ते.
नाही मला टाक काय टाकलंस तू बुटूत?
सातखानी बुरुज. अरे खण आहेत ना सात, सात खण.
सुपारी लगीन तुझा दुपारी दुपारी आले मेवणे तुझे.
बघूया ह्याचा कुठला किल्ला आहे. अरे पिकनिक आली आहे सातखानी बुरुजवर. सात खण ना, एक दोन तीन चार पाच सहा सात, असंच आहे काहीतरी अर्थ ह्याचा.
नाही ना सलारी ह्याला रील वर पण दाखवलेला. हो. चल ते आतमध्ये जाऊया.
ए चल ए तुषार आतमध्ये चल. चल लास्ट टाइम आम्ही बीचवर गेलेलो, या टाइम एवढं काय किल्ला असं नाही, बुरुज बघूया. या तोफा आहेत केवढी आहे बाई एक तोफ निक्या डायरेक्ट तू.
हो.
ही एक तोफ आहे. पिकनिक आलंय तिथे. ए, गुलाबी दिसेल सगळं.
सगळं लागेल.
बाय. हॅलो, जस्ट उतरलो, नॉर्मल फिरलो. एवढा मोठा काही किल्ला नाही आहे आणि एवढं काहीच बघायला नाही आहे. ठीक आहे, किल्ला किल्ला असतो. आणि आमच्या विजयदुर्गावर मजा आहे ना.
मज्जा येते. हा, हे भारी वाटतंय, एकदम गार गार असते.
विजयदुर्ग आमचा एकदम बेस्ट आहे. आपापल्या गावाचा किल्ला आपल्याला फील वेगळा असतो. ठीक आहे. आता ह्याच्या बॅक साईडला बीच आहे, पण इथून जायला रोड नाही. तो रिक्षावाला बोलला आता आम्हाला तो गोल फिरून जावं लागेल.
काय करताय? शाळा जातात चला.
तर आता मी जातो.
गेले.
सनसेट बघायचा आहे यार आम्हाला, सनसेट हवा आहे.
बसायचं तेव्हा बसले नाही, नाही तर बसायचं बसायचं तेव्हा बसले नाही.
माझी इच्छा तीच असते, सनसेट बघायचा असतो आम्हाला.
बसले असते तर एवढे व्हायले नसते काहीतरी बसले गार.
चला तर आता आम्ही निघतो सनसेटसाठी.
ए
डायरेक्ट बीचवर भेटतो ना. काय आलं?
दोन वर्ष आधीचा आहे, दोन वर्ष.
मेलं तुम्ही.
हा, इथे कॅम्पिंग चालू आहे आणि हा रोड बीचला जातो. ए, इकडून उतर. हळू, ऊन आहे. चष्मा दे दोन मिनिटं.
हे पण देतो.
हा, राईड करायची यार मला. हा, आता ठीक आहे. ते फिरायचं आणि फक्त ऍक्शन करायचे. तू शांतपणे उभे राहशील नाही.
ती चल, नाही नाही, मी उभी नाही राहणार शांतपणे. चल नाही, चल नाही, चल.
किती रुपयाचा विचारते?
आधी विचार, आधी
एका तरी पाचशे रुपये तरी असतील. ते पण त्याच राईडचे एकाचे पाचशे पाचशे असतील. मग फायनली आम्ही बीचवर आलो आहे. राईड करायची नाही आहे, करायची आहे. पैसे नाही आहेत आमच्याकडे. आमच्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ बघा, म्हणजे आम्ही तुम्हाला नवीन व्हिडिओ दाखवत राहू आणि आमच्याकडे आमचे सबस्क्रायबर वाढतील, व्ह्यूज येतील आणि आमचे डॉलर वाढतील, बरोबर ना?
वाट.
मग आम्ही तुमच्यासाठी असे चांगले चांगले नवीन व्हिडिओ आणू आणि आम्हाला हवं ते काही ना काही ट्राय करता येईल आणि तुम्हाला बघता पण येईल. आता आम्ही फक्त सनसेट बघायला आलो आहे, कारण बघायची खूप इच्छा होती. तर इथे अलिबाग बीचवर अशी ही बनाना राईड पण होते आणि असे वेगवेगळे राईड्स होतात, तर तुम्ही करू शकता. <laughs> माझ्यासोबत यायला ही लोकं येतच नाही. कुठे लोक गेले? दोघी लांबून येत आहेत. पण कोणाची सायकल आहे रे? तुझी सायकल आहे? या पोरांकडे आम्ही सायकल घेतली आहे चालवायला. बघू आता निकू चालवते, मी नाही चालवले, फर्स्ट टाइम चालवणार आहे, बघू. भारी.
निकेन कधी चालवली गावी?
रे रे, सेल्फी सेल्फी.
अरे तो सेल्फी पीस मोडून येशील. ब्रेक नाही,
हाय हाय, स्लिप करणार.
काहीच नाही, म्हणजे मी कोसळणार.
हाय.
थांब थांब थांब.
निर्वेगच खय त्याचे माझं आणि ह्याचं काय
हो दा, धुका पडला की जबरदस्त.
बरं,
दोघांचे आहे.
सनसेट झालाय पण एवढा असा दिसत नाही आम्हाला, वेगळा दिसतोय. पण जर मी या चष्म्यातून बघते ना, एवढा भारी दिसतोय ना, तर मग मी तुम्हाला दाखवते.
रिक्षा काय, रिक्षाचे पैसे द्यायचे.
असा नॉर्मली दिसतोय, बट ह्याच्यामधून ना
माती केला
अरे काय
नाही तर पण निळ निळू फुले.
असा फील येतोय. कसलं भारी वाटतंय पूर्ण बीच.
बे जबरदस्त.
म्हणून गॉगल लावा आणि आपले वेगवेगळ्या नजरा बदला, असे वेगवेगळे रंग दिसतील. बाळूला कसला रंग दिसत असेल? कसं दिसतंय? ब्राऊन ब्राऊन दिसतंय.
नाही,
सनसेट खाली गेली.
ह्याच्यात मस्त दिसतंय ना?
थोडा लाईटली.
माझ्या माझ्या ह्याच्यात भारी वाटतंय.
हा.
चला, एक कॉल लावू रिक्षावाल्याला.
हो मी
मगाशी एक कोंबडा कोरडत असलेला,
कोंबडी पण
कोंबडी पण इली.
आता दोन.
कोंबडी सुद्धा आली.
आता आम्ही कोंबडी घेऊन आलो बीचवर.
गोरी कोंबडी आणली.
कॉटेजला जाऊन फ्राय करणार.
संध्याकाळी फ्राय आहे, चिकन फ्राय करायचं.
हॉटेलला फ्राय करणार.
अरे गावी पण तू घोरतोस हा.
गार गोडतो सा.
नाही.
माझ
तुझी इथे बुलेट तिकडे फुटफुट फुटफुट, बुलेट सोबत फुटफुट.
गार गुर गार गुर गार गुर.
पडल्या पडल्या डो पडल्या पडल्या जावं.
झोप येते दुपारी. झोपून काय झालं असं? काय नाही. ऍटलिस्ट आता आपण एन्जॉय तरी केलं ना, जरा बरं वाटलं.
मज्जा आली.
काहीतरी वाटलं पाहिजे. बाहेर पडलो, रूम मध्ये जायचं, खायचं पियायचं, झोपायचं असं नाही पाहिजे.
रात्री गाजवायचे.
आता रा- आता रात्र गाजवायचे.
रात्री काय करत
रात्री दहाला कोणी डोळे टेकले, सगळ्यांना फटके.
त्याला पाण्यात फेकलं डायरेक्ट.
हा डायरेक्ट, हा डायरेक्ट चल
सगळे धरून पाण्यात.
देवळ्या.
चल. ज्याने रात्री दहा वाजता डोळे टेकले किंवा दहाच्या अगोदर, त्याला उचलून डायरेक्ट पाणी. माझ्यात ताकद आहे सगळ्यांना उचलायची.
समजलं का? दहा वाजता.
हा, कडकनाथ लक्षात ठेवावे.
काय?